लातूर गाव भागातील हजरत सुरशाहावली दर्गा समोरील बंद पडलेला अर्धवट काम सुरू करणे व खोरी गल्ली येथील अल्पसंख्याक वसतिगृह काम त्वरित सुरू करणे तसेच लातूर शहरासह जिल्ह्यातील अल्पसंख्याक भागामध्ये कामे होत नसल्यामुळे आज अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त महानगरपालिका समोर अर्धनग्न धरणे आंदोलन करण्यात आली. आज महाराष्ट्र जनएकता संघटनेच्या वतीने आपणास निवेदन सादर करण्यात येते की, दि. डिसेंबर अठरा हा दिवस अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक व शैक्षणिक उन्नतीसाठी स्थानिक समस्या सोडविण्यासाठी स्थापना करण्यात आले आहे, त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आज लातूर गाव भागातील हजरत सुरशाहावली दर्गा समोरील बंद पडलेला अर्धवट काम सुरू करणे व खोरी गल्ली येथील अल्पसंख्याक वसतिगृह काम त्वरित सुरू करणे. शहरातील अल्पसंख्याक प्रभागामध्ये विकास कामे होत नाही, महानगरपालिका अंतर्गत उर्दू शाळा चालविण्यात येत आहेत त्यावर लक्ष दिला जात नाही. वारंवार निवेदन आंदोलन करून सुद्धा लातूर शहरासह जिल्ह्यातील अल्पसंख्याक भागामध्ये कामे होत नसल्यामुळे आज अठरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.